आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
नमस्कार, आपण आहोत उदगीर या ठिकाणी. लातूर जिल्ह्यातलं उदगीर हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी देशाचे जे राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू हे उद्या दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उदगीर येथील दौऱ्यावर येणार आहेत आणि त्या अनुषंगाने ही जी आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही तयारी जोरदार सुरू आहे. पाऊस पडल्यामुळे थोडा व्यत्यय आला, परंतु जोरात तयारी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी केली जाते. उदगीरमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. जवळपास तीन हजार पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे हे पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत अ, काय नेमकं तयारी झालेली आहे, कुठपर्यंत तयारी आली, काय सांगाल? अ, पाहणी करत आहात, काय तयारी आहे, कशी तयारी?
उद्या चार सप्टेंबरला आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती महोदया उदगीरच्या ऐतिहासिक नगरीमध्ये त्यांचं आगमन त्या ठिकाणी होतंय. लोकांमध्ये प्रचंड मोठा उत्साह त्या ठिकाणी आहे. ईश्वराला प्रार्थना करूया की वरुण राजाने सुद्धा त्या ठिकाणी आता बरसण्याचं थोडंसं थांबलं पाहिजे अशी प्रार्थना करूया. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सबंध मतदारसंघातील सर्व जनतेची सुद्धा प्रार्थना त्या ठिकाणी आहे की कार्यक्रम हा यशस्वी व्हावा. आणि आज बघताय की तुम्ही उदगीरकर राष्ट्रपती महोदयांच्या आगमनाची खूप आतुरतेने त्या ठिकाणी वाट पाहताय आणि राष्ट्रपती येतील आणि कार्यक्रम त्या ठिकाणी चांगला होईल आणि भव्य दिव्य त्या ठिकाणी उदगीरकरांनी उदगीर नगरी त्या ठिकाणी सजवलेली आहे.
अ, त्याचबरोबर महिला सशक्तीकरणाचाही कार्यक्रम होणार आहे, काय सांगाल?
महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, नारी शक्तीचा आनंद मेळावा या ठिकाणी होणार आहे आणि जवळजवळ एक ते सव्वा लाख महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्याला सुद्धा मार्गदर्शन महामहिम राष्ट्रपती करतील.
तर अ, हे होते अ, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय संजय बनसोडे. अ, तर आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी सुरू झालेली आहे. तसेच आपल्यासोबत माजी आमदार गोविंदांना केंद्रीय आहेत. अ, काय सांगाल अण्णा, कशा पद्धतीनं आता तयारी झालेली आहे, अंतिम टप्प्यामध्ये आलेली, काय सांगाल?
आता तयारीला काय विचारायचं आहे बरं, प्र- पहिली वेळ उदगीरच्या इतिहासात राष्ट्रपतीसारखी एक महामहिम राष्ट्रपती उदगीरमध्ये येत आहेत. सगळी नगरी नव्या लग्नासारखी सजली आहे उदगीर सगळी नगरी आणि सगळे लोक आतुरतेने वाट पाहत आहेत महामहिम राष्ट्रपतींचं दर्शन घेण्यासाठी, त्यांचं ऐकण्यासाठी. आणि म्हणून या, या यंत्रणेमध्ये सरकारनं, शासनानं कुठलीच प्रकारची कमतरता ठेवलं नाही. उदगीरमध्ये न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम होत आहे, याचा मनापासून आम्हाला आनंद आणि अभिमान वाटत आहे. या निमित्तानं आमच्या उदगीरचं भविष्य खुलणार आहे आणि म्हणून आम्हाला खूप आनंद आहे याच्यामध्ये.
तर अ, म्हणजे पहिल्यांदाच उदगीरमध्ये देशाचे जे राष्ट्रपती आहेत ते या ठिकाणी येणार आहेत आणि मोठी तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि याच अ, मंचावर अ, ते अ, अ, असणार आहेत आणि याच ठिकाणून ते अ, जे अ, उदगीर तालुका सह अ, चार अ, या ठिकाणी जवळपास तालुके आहेत उदगीरला लागून, त्या चार अ, तालुक्यातून आणि सबंध जिल्ह्यामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक येणार आहेत. आणि अ, हा जो कार्यक्रम आहे उदगीरच्या इतिहासातला पहिल्यांदाच असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी होणार. आपण बघू शकता जवळपास लाख सव्वा लाख लोक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अजूनही काम सुरू आहे.